तर अ, वा म्हणजे कसं होतं माहितीये ना, आता सपोज अनुष्काबद्दल काहीतरी झालं, तर अनुष्का एवढी शाणी आहे, अनुष्काला माहिती आहे हे मम्मा नाही बोले म्हणून ती आधी चिनू मम्माला फोन करेल आणि चिनू हो बोलली म्हणजे फिनिश, ची मम्मा कांट से नो. तर मग मी चिनू चिनू नाही असं नाही, तू आहे ना you are very strict with her, you can't be like that, let it be, she is a good girl.
हं, हं, हं.
आणि सिमिलरली सितारा बरोबर असंच होतं. सिताराला जर काय हवं असेल ती आधी अम्माला विचारेल, पण तिला माहिती आहे की ह्या गोष्टी मी शिल्पा मम्माला म्हटलं तर शिल्पा मम्मा जेव्हा अम्माला चांगल्यापैकी समजेल तर अम्मा will not say no.
<laughs> हं, हं, हं.
तर तसं तर आमचं अ, भांडणं असं होत नाही, पण डिफरन्स ऑफ ओपिनियन्स कधी कधी असतात मुलांना घेऊन.
हं. हं, हं.
कारण आता जसं मला असं वाटतं की माझ्या सपोज अनुष्का बरोबर मी त्या परिस्थितीमध्ये आहे तर हे डिसिजन आपण थोड्या टायमाने घेतला तरी ओके असेल, पण ती त्या सिच्युएशन, तसं सिमिलरली मी सिताराच्या सिच्युएशनमध्ये नाही आहे, मी इकडे आहे आणि सितारा आणि चिनू तिथे आहेत, तर that way.
हं. हं. हं, हं, हं. हो. अ, मला इथे आणखीन तुला विचारायचं ते म्हणजे महेश बाबूसोबतची तुझी पहिली भेट आठवते जे नम्रताने सांगितलेली आणि तू भेटलेली?
I think I met Mahesh for the first time at the wedding only.
हो?
Yeah.
त्याच्या आधी भेटलीच नाहीस तू?
नाही, I don't think so.
नाही?
मला आठवत नाही आहे ॲक्च्युली मी महेशला फर्स्ट टाइम कुठे भेटलेली, पण I think I met him for the first time during the wedding.
ओह! हं.
कारण I was I got married in two thousand, Chinu got married I think in two thousand and four.
हो, हो.
तर फॉर अ लॉंग टाइम मी नव्हती सुद्धा you know in India.
हां. हं, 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 हं.
तर I don't think I I spoken to over the phone, but I don't think I met him.
बरं, आता तू बरंच अनुष्काचं नाव घेतलंस. आता अनुष्का ही मोठी अ, झाली आहे. तर इंडस्ट्रीत तिचा इंटरेस्ट आहे का म्हणजे या लाईनमध्ये?
नाही, <laughs> सध्या तरी नाही आहे.
हं.
अनुष्का एकवीस वर्षाची झाली आणि ती अ, अ, शिकते, ती तिचं ग्रॅज्युएशन करते आता.
हं. हं.
She is gonna be graduating this year in international relations and history आणि मग ती मास्टर्स करणार आहे in law.
हं. हो.
So she wants to be a lawyer.
हो. म्हणजे अ, मावशी शिकली आहे तसं तिचं तो शिक्षणाकडे जास्त ओढा आहे.
हो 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 हो.
<chuckles> मावशीच्या पावलावर.
आणि ॲक्च्युली कारण मी अ, ती ती ना म्हणजे एक्झाम बिक्झाम दिल्यानंतर रडते बिडते भरपूर.
<chuckles>
म्हटलं तू कशाला रडते?
ओह!
नाही माझं परीक्षा चांगली नाही गेली आणि हे ते. तर मी चिनूला नेहमी फोन करते, हे सिस्टम मला काय समजत नाही हा.
हं.
चिनू बोलते, तुला समजणार सुद्धा नाही कारण तू मार्कांच्या पाठी कधीच नव्हती. <laughs> तर तसं तर that section my sister manages with Anushka.
बरोबर, तिला तुझे अ, तू अभिनेत्री आहेस हे सुरुवातीला पहिलं कधी कळलं मुलीला आणि तुझे तुझे सिनेमे तिने पाहिलेत का म्हणजे? कारण तेव्हा तू ब्रेक घेतला होतास त्यामुळे तुझं ओह!
I think त्यांनी गाणं गाणी बघितली आहेत माझी, पिक्चर नाही बघितले, कारण I think she is they don't, आजकालची मुलं they don't identify with that time का सिनेमा ना.
नाही, नाही. हं, हं.
तर अ, पण तिने माझी गाणी बघितली आहेत आणि she loves me, she loves mamma, mamma is the best.
हं, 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 हं. हं, हं, हं. आता मी काही फोटोज दाखवते तुला. तू मला फक्त पटापट त्यांच्या मेमरीज सांगशील, की हा कधी काढलेला.
Okay okay.
हा तर मला वाटतं ओ. <chuckles>
जनरल साहब करो तयारी उठी हम. मी तुला त्याच्याबद्दलच सांगत होती की आम्ही सगळे रिहर्सल करायचो आणि गोविंदाला बसवायचो की चीची तू मत आ रिहर्सल करने, हम लोग सब रिहर्सल करेंगे, फिर एंड में तू आ क्योंकि तू सबसे अच्छा डान्स करता है.
तोच किस्सा. हो, तो फोटो आहे हा. हो.
हा हा त्याचं आहे.
हा तर एक तीन सुंदर्या एका फोटोत.
हो, हे आमचं आम्ही इव्हेंट हे माधुरी, अ, अश्विनी भावे आणि मी आम्ही हे केलेलं आमचं अ, काय म्हणतात त्याला, कुठेतरी आम्ही एक शो केलेला उदयपूर किंवा हो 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 आम्ही अ, एक काहीतरी इव्हेंट करायला गेलेलो उदयपूरमध्ये किंवा कुठेतरी, तर त्याचा तो आहे.
तू आहेस. हो. खूप हसताय. काहीतरी जोक झालाय. हं. हं, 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 हं. हा फॅमिली.
हे माझी आजी, माझे आई बाबा, माझी बहीण आणि मी.
ओह!
माझ्या आजीच्या घरा घरचा फोटो आहे हा.
हं. हा मेमोरेबल फोटो आहे कारण फोटोमध्ये श्रीराम लागू आहेत. डॉक्टर श्रीराम Lagu.
हो, this is Kishan Kanhaiya.
Yes, कारण दोघे पण दिसतात.
This is that band बाजा आया कन्हैया बँड बजाने को, that was the song.
बँड बजाने को <chuckles> ते गाणं आहे हे. येस.
त्याच्यामध्येच मी म्हटलं ना अनिल कपूर अ, अ, ला क- जमत नव्हती step, he was a clown, joker baker सगळं घालून, आणि but he didn't give up.
जमत नव्हती स्टेप आणि ओरडा खाल्ला. हं.
He नाही, मी करणारच. हे माझे वडील and that's my sister and me. आणि आम्ही हा खार स्टेशनला एका स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढलेला, कारण my father had just got a job offer to go to Bahrain.
ओह!
तर आम्ही दोघं अ, नी तिथे खार स्टेशनमध्ये स्टुडिओमध्ये फोटो काढलेला.
हं. आता आपल्यासोबत नाहीये श्रीदेवीजी, पण हा फोटो या.
This is खुदा गवा.
श्रीदेवींच्या काही आठवणी त्यावेळच्या?
अ, अ, मी फक्त एवढं सांगू शकते की जसं मी तुम्हाला चिचीबद्दल सांगितलं किंवा अमिजीबद्दल सांगितलं, श्रीदेवी ऑल्सो वॉज सेम.
हं. हं.
म्हणजे आम्ही ह्या ह्याच्यामध्ये गाण्यामध्ये खूप नाचलो एकत्र आणि ऑल that. आणि तिने कधीही असं मला वाटून दिलं नाही की अ, अ, मी नवीन आहे किंवा मी श्रीदेवी आहे तर अ, तुझ्याबरोबर काय मी रिहर्सल करणार नाही किंवा स्क्रीन स्पेस नाही किंवा काय.
हं.
उलटी ती मला सांगायची, आता तिकडची लाईट घे बघ, आता तू अशी उभी आहे ना, तू जरा अशी उभी राहा, म्हणजे ती लाईट घ्यायला, all that.
ओह! wow!
She is very very kind, very kind.
Sunil Shetty म्हणजे गोविंदाच्या एकदम अपोझिट ना डान्समध्ये?
हो, पण मस्त आम्ही खूप मजा करायचो.
<laughs>
सु- सुनील बरोबर खूप पिक्चर केले मी ऍक्च्युली. पण अ, हो, तो- आणि what we used to do ना with Chichi, he used to do with me. Shilpa, you sit, I will rehearse, then you come, like that.
उलटं व्हायचं इकडे.
हो. I said, no no let me also rehearse with you. No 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 you don't come, I will rehearse first, then you come.
हं, हं, हं. हा आम्हाला आठवत नाहीये कधीचा फोटो आहे.
This is अपने दम पर.
अक्षय कुमार आणि ओ.
अक्षय बरोबर मी पिक्चर केलेला अपने दम पर, तर त्याचं पिक्चरचं गाणं आहे, गाण्याचं सिक्वेन्स आहे.
हं. हं. आमिर खान सोबत सिनेमा कधी केला नाही, पण हा photo?
नाही, this was for a annual, a magazine annual, I think Star and Style किंवा Stardust, I don't remember.
Okay. हं, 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 हं. पण खान सोबत काम करण्याचा तसा अ, हे कधी का नाही आलं?
फक्त सैफ बरोबर काम केलं, पण Salman नाही.
ते पण पेअर नव्हतं तुमचं I think. ह्याच्या पेहचानमध्ये, हां, पेहचानमध्ये.
पेहचानमध्ये I did. हो, या पेहचानमध्ये I work with Saif, पण अनफॉर्च्युनेटली आणि I work with Shahrukh for Gajagamini.
हां, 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 हां. हं.
I shared screen space with him for one scene.
हं, हं. Okay. But as a actor actress असं नाही, Opposite नाही, नाही ना?
No, not opposite him. No, no, no love interest. नाही
हं. पण ते मिस करतेस, खान सोबत नाही काम करायला मिळालं?
नाही नाही
नाही? मग तेव्हा असं वाटायचं की अरे, म्हणजे ते असायचं ना की खान सोबत काम करायला, असं नाही?
नाही, असं कधी वाटलं नाही. कारण मी जसं म्हटलं, we all had work for ourselves.
हं, हं, हं.
तर असं कधी वाट वाटलं नाही की अरे मला हिच्यासारखं एवढं मोठं बनायचंय किंवा मला तिच्यासारखं तेवढं मोठं बनायचंय. आमच्या सगळ्यांचे आपापले, and I believe I am a very strong believer of destiny.
हं.
तर मला नेहमी असं वाटतं की आपण आपलं सगळे नशीब घेऊन आलेलो आहे.
हं.
तर एका फॅमिलीमध्येच दोन बहिणी किंवा भाऊ बहिणी असं त्यांचं नशीब एक नसतं.
बरोबर.
तर I don't like to compare myself with anyone.
Marathi अमराठी संघर्ष असायचा इंडस्ट्रीमध्ये, हिंदी इंडस्ट्रीत मराठी अमराठी असा संघर्ष नाही?
नाही, कधीच नाही, मला तरी नाही वाटत.
कधी एक स्पेस ठेवली जायची नाही, she is Maharashtrian so little bit, नाही ना?
No no, never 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 never.
नाही ना? Marathi इंडस्ट्रीत शिल्पा का नाही दिसली? कारण एक मध्ये सिनेमा प्रोड्यूस केला पण
मी मराठी मी मराठीमध्ये पण पिक्चरमध्ये पण काम केलंय, but that was actually my last film that I did before I got married, Saubhagyavati Sarpanch.
which one? ओ, पण लीडमध्ये हां, हां.
In to लीडमध्येच होते मी, and we did Saubhagyavati Sarpanch was me, and that was my last film which didn't do well in two thousand.
हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर असं नाही मी नाही केला, पण अनफॉर्च्युनेटली तो पिक्चर चालला नाही आणि चालला नाही नाहीमुळे त्याचं कुठेच चर्चा झाली नाही.
झाली नाही. हां.
आणि मग मी I came with a product with a production house and I produce my first Marathi film.
production.
तिथे पण मला यश मिळालं नाही आणि unfortunately I had to close the production company and move on.
हं. हं. पण आता मराठीमधनं कोणी येतं कॉन्टॅक्ट करायला किंवा मराठी स्क्रिप्ट किंवा मराठीसाठी?
तर असं नाही आहे. हो हो, येस येस.
हं.
आणि मी करणार नक्कीच मराठी पिक्चर, कारण I think सुरेख मराठी पिक्चर बनत आहेत. We have some amazing content.
हं, हं, हं.
तर मला नक्कीच करायचं आहे एक मराठी मस्त मराठी पिक्चर. दोन तीन मस्त सब्जेक्ट आहेत, तर काही झालं तर छान होऊन जाईल.
ओ. बिग बॉसमध्ये जायच्या आधी आता शेवटचा एक प्रश्न असा मला विचारायचा आहे की बिग बॉस जसं तुला पाहिलं तर ते she is not for Bigg Boss, because Bigg Boss असं आत्तापर्यंत आम्हाला बिग बॉस is totally वेगळ्या लोकांसाठी आहे. शिल्पा जेव्हा बिग बॉसमध्ये दिसली तेव्हा आम्हाला वाटलं ही का गेली बिग बॉसमध्ये, असं झालेलं, लिटरली झालेलं. मग तेव्हा तुला जाण्याआधी आणि जाण्यानंतर मला दोन चेंजेस सांगशील की तू काय विचार करून गेलेलीस आणि बाहेर आल्यानंतर तुझा विचार तोच कायम राहिला की तो बदलला?
तर ॲक्च्युली आहे ना, मी काहीच विचार नाही करून गेलेली, कारण मी स्वतःहून बिग बॉसची खूप मोठी फॅन आहे. मी बिग बॉसचे सगळे सीझन बघितले.
हं.
पण मला असं वाटलं जेव्हा मी घराच्या आत गेली की जे आपण बाहेर बघतो आणि जे घराच्या आत होतं ते खूप वेगळं सिनॅरिओ आहे.
हम्म.
आणि मला असं वाटलं की मी जेवढा बिग बॉस बघितलंय त्याच्याहून जास्त बिग बॉस बघून प्रॅक्टिस करणारे लोक जास्त होते तिथे. तर मला असं वाटलं आपलं नॉलेज तेवढ्याच पुरतीच ठेवायचं and just be yourself.
हम्म. <laughs>
कारण अ, मला नाही वाटत की त्या घरामध्ये जास्त कोणी ऍक्टिंग करू शकतं. इव्हेंच्युअली तुमची जी पर्सनॅलिटी आहे तीच बाहेर येणार.
तो स्क्रिप्टेड नसतो. हा.
आणि आणि माझी जी पर्सनॅलिटी आहे, जसं तुम्ही बोलता की अरे बिग बॉसमध्ये जर भांडलं नाही, हे नाही, ते नाही, तर मग कसं टिकणार माणूस?
हम्म. हम्म. हम्म.
पण मला नाही वाटत की भांडणं भांडण करणं जरुरी आहे.
राईट, गरजच आहे. हम्म.
आणि of course point of view ठेवणं किंवा एका पद्धतीत ठेवणं वेगळी गोष्ट आहे. पण खूपदा असं झालं की त्या घरामध्ये मला तरी असं वाटलं की गप्प बसणं हे जास्त सेन्सिबल गोष्ट होती then to talk. आणि मी तेच केलं जे मला बरोबर वाटलं. जे मी शिकली, जे जे- मी एकदा बोललेली की मी हॅपी हॅपी जाणार आणि हॅप्पी हॅपी येणार. मी ॲक्च्युली हॅप्पी हॅपी गेली आणि मी हॅप्पी हॅपी बाहेर आली.
हम्म, हम्म, हम्म.
कारण मला नाही वाटत की I would do anything different if I am given an opportunity to go into the house today.
हम्म, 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 हम्म.
कारण I am just me. तुम्ही मला स्लो बोला, तुम्ही मला तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्हाला ना नावं ठेवायची ठेवा, मला काही फरक पडत नाही. जसं मी आधीच तुला बोललेली की I learn one thing from the house की there is always there are two sides, two type of audiences.
हम्म. हम्म, हम्म.
There's one who will appreciate you and there's one who will not appreciate you. They're both right in the way they look at me.
हम्म, हम्म, हम्म.
So it's fine. But I am myself. As long as I can, I get a good night's sleep and I'm happy. Um, I know ki I take onus for what I've done. That's Shilpa.
आता मराठीतही आपला बिग बॉस आहे. कदाचित कदाचित आता तुझा हा इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर बदल <laughs> सगळ्यांना आणि उत्तम मराठी बोलते, आणि जर तुला मराठी बिग बॉस कडनं विचारलं गेलं की तुम्ही याल का, तर तुझं उत्तर काय असेल?
मी जाईन. मला आत्ता पण बिग बॉस नाईन्टीन मध्ये बोलवलं, मी बिग बॉस नाईन्टीन मध्ये पण जाईन.
हम्म, हम्म.
I would love to. I got such happy memories of Bigg Boss.
पण घरातले बाहेर आल्यानंतर ग- आज- घरातल्यांचा आधी नो होतं आणि बाहेर आल्यानंतर अ, तू बरं झालं, तू छान खेळलीस किंवा असं काय रिॲक्शन्स बदलल्या का घरातल्यांच्या? मग नम्रता असेल किंवा अ, कारण तेव्हा बातम्या होत्या की नम्रताला आवडलं नाहीये, शिल्पा घरात गेली ते.
That's all rubbish. नम्रताला इनफॅक्ट नम्रता बरोबरच होती जेव्हा बिग बॉसचा कॉल आला आणि we did the whole show together.
<laughs> ते म्हणलं नम्रता का म्हणेल? हां. हां.
ते असं काही नाही. जसं मी म्हटलं की दोन बहिणीमध्ये फाईट्स किंवा आर्ग्युमेंट्स होतात, ते आर्ग्युमेंट घेऊन मी आतमध्ये गेली, त्याच्यानंतर नम्रताकडे बोललीच नाही मी.
हां.
तर लोकांना they love to make a story, but like I said, people talk Let them talk.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यांना काय आपण कन्व्हिन्स किंवा बोलू शकत नाही, तर we let that be.
बरोबर.
पण अं, घरां घरवा घ- घरांच्या लोकांचं काहीच हे नव्हतं, म्हणजे they were very happy to see me and obviously आता काम परत सुरू झालंय, तर I am living my dream.
हम्म.
घरातल्यांचे रिॲक्शन्स खूप म्हणजे very happy that I am back and they even happier की माझं I am living the dream that I have always wanted.
हम्म. हम्म.
आणि मी जसं घरात बोलायची की this is my third time की मला अपॉर्च्युनिटी मिळाली ह्याच करिअरमध्ये काम करायची, तर I think I am truly blessed and I call myself God's favourite child. तर या.